हॅलो नमस्ते. आज आपण 42 मापाचं कटोरी पेपर कटिंग ब्लाऊज कटिंग करणार आहे. बघा, हे स्क्रीनवर मापा आहे आणि आपण ह्या पेपरवर आपण 42 मापाचं कटोरीचं कटिंग करणार आपण. हे बघा, पूर्ण उंची आपली आली आहे 14, त्यामध्ये आपण 1 इंच मार्जिनसाठी घेणार. आपली कोणतीही साईडची उंची असो, 1 इंच मार्जिन घेणं हे कंपल्सरी आहे. आणि बघा, हे 15 निशाण लावलेलं आहे आपण आणि हे सरळ जोडून घ्यायचं. आपलं शोल्डर मी 5.5चं घेणार, कारण मागचा गळा 10.5चा आहे आणि गळा रुंदी 2.25 आणि हे मुंडा खोली 6.5, कारण 42चं माप आहे आपल्याला. आणि घडी आपली 10.5 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मार्जिन. हे बघा, समोरचा गळा आहे 6चा, तर अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि हे 2.5 इंच आणि वरच्या साईडने 2.25 आहे. हा चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोल आकार द्यायचा. इथे तुम्ही डिझाईनही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. इथून पाऊण किंवा 1 इंच आणि इथून 1.5 इंच आणि ह्या रेषेच्या मध्ये सेंटर काढून घ्यायचा. हा पॉईंट इथे 0.25 इंच आतमध्ये आणि अशी सरळ रेष ओढून घ्यायची. आणि हे बघा, असे पॉईंट करून पहिले आकार देऊन घ्यायचा खोल भागाकडचा, नंतर हा उंच भाग हा आपला पाठीमागचा असतो. बघा, अशा प्रकारे आपला मुंडा खोलीकडचे आकार आपण दिलेले आहे. आता आपण बघणार कमर. कमर आपली आहे 36ची, तर त्याचा चौथा 9 आणि 1 इंच कमर टक्स आणि 1.5 इंच मार्जिन. हे बघा, हे असे आपण जोडून घेऊ मार्जिनच्या रेषा. आणि आपल्याला कटोरीचं आपल्याला तयार 6.5ची पाहिजे. हे बघा, हे 6.5ची घेतलेली आहे. इथून 2 आणि इथून 1.25 अशा प्रकारे कटोरीचे मापं टाकून घ्यायचे आणि आपण हे कटिंग करून घेऊ, कारण आपलं आता हे कटोरी आपल्याला वाढीव कटोरी आहे. बघा, हे वरच्या साईडने आपण कटिंग करून घ्यायचं मुंड्याकडच्या भागाकडचं.
आणि सेंटरमधून कटिंग करून घेऊ. आता आपले हे दोन भाग निघते ना, एक समोरचा आणि एक पाठीमागचा. आपला हा गळा आहे, हा कटिंग करून घ्यायचा समोरचा. आणि ही योगपट्टी, योगपट्टी आपल्याला अस्तरवर अर्धा इंच वाढवायचं मार्जिनसाठी. आणि आपल्याला योगपट्टीमध्ये बी साईडकडनं पाव इंच वाढवायचं आहे. हे बघा, आपली हे एवढी कटिंग झालेली आहे. आता आपला हा पाठीमागचा गळा, पाठीमागचा गळा आपला हा 10.5चा तयार आहे. तर आपण अर्धा इंच मार्जिनसाठी शोल्डरमध्ये दाबलं जातं, इथून 2.5 आणि आपण वरच्या साईडने 2.25. गळा खोल असल्यामुळे आपण 2.25 घेतलेला आहे. आणि इथे गोल आकार, इथे तुम्ही आवडीनुसार डिझाईनचंही घेऊ शकता. हा आपण आता कटिंग करून घेऊ. हे बघा, आपलं ते हे एवढं कटिंग तयार झालेलं आहे. आता आपण कटोरी वाढवू. कटोरी बघा अशा प्रकारे वाढवायचं. जे आपलं कटोरीचं तुकडं निघालेलं असतं ते सेम उतरून घ्यायचं. हे बघा, असं सेम उतरून घ्यायचं आणि याचा मध्ये सेंटर काढायचा. असा हा मध्ये सेंटर काढायचा आणि तिथून 1.5 इंच खाली आणि 1.5 इंच या साईडने आणि 1.5 इंच या साईडने, अशा प्रकारे आपण हे वाढवायचं. या अशा रेषा जोडून घ्यायच्या आणि या साईडने पाव इंच किंवा अर्धा इंच तुमच्या मार्जिननुसार वाढवायचं आणि या साईडने आकार द्यायचा. असं पहिले पॉईंट द्यायचं व्यवस्थित आणि मग नंतर आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण वाढीव कटोरी केलेली आहे आणि ही कटिंग करून घेऊ. आपल्या कोणत्याही मापाचं जे साईडचं तुकडं निघालं तर अशा प्रकारे कटोरी वाढवायची. जेव्हा 28-32ची असली तेव्हा साईडला 1.25 इंच घ्यायचं. हे बघा, आपली ही बाही, ही बाही आपल्याला तयार 9ची पाहिजे, तर आपण 1 इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे मार्जिनसाठी. तर आपली ही 10ची उंची आणि घडी 10ची घेतलेली आहे. आपलं हे 42 मापाचं आहे आणि हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि इथून 3.5 आणि या साईडने 1.5 इंच. आणि आपले हे बाहीचे असे आकार देऊन घ्यायचे, वरच्या साईडचा आणि या खालच्या साईडचा, अशा प्रकारे व्यवस्थित आकार देऊन घ्यायचे. हा दंडघेर 6.5, 1.5 इंच मार्जिन आणि हे जोडून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपली हे बाही तयार झालेली आहे. आपला दंडघेर आहे 13, त्याचा अर्धा 6.5 आणि बाही आपली 9ची प्लस 1 इंच बरोबर 10 आणि घडी आपण 10ची घेतलेली आहे. आणि इथे आपले हे 1.5 इंच मार्जिन, 1.5 2 तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपली 1.5 इंचाची मार्जिन आहे. आणि आता आपण कटिंग करून घेऊ. आधी वरच्या साईडने कटिंग करायचं, मग नंतर ओपन करून समोरच्या भागाची कटिंग करायची. हा बाहीचा खोल भाग आहे, हा समोरून येतो. बघा, अशा प्रकारे आपण बाही तयार केलेली आहे आणि आपले हे कटिंग तयार झालेले आहे. हे बघा, आता आपण अस्तरवर हे कटिंग करून घेऊ. हे आपण अस्तरवर ठेवून नशान लावून घेऊ, सेम उतरून घेऊ आणि मग कटिंग करू. हे बघा, व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचं. हे आपण एक खडूने नशान लावून घेणार. आणि इकडनं हे ॲडजस्ट करायचं व्यवस्थित. हे आपली साईड पीस, इथे कटोरी आणि या साईडने आपण योगपट्टी असं ॲडजस्ट करून हे बघा आपण हे ठेवलेले आहे आणि नशान पण लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपण इथे वाढवलेले आहे. इथे साईड पीसमध्ये आपल्या मार्जिननुसार 0.25 इंच किंवा अर्धा इंच योगपट्टीमध्ये कटोरीमध्ये खालच्या साईडने आणि साईड पीस हे आपण असं वाढवलेलं आहे, कारण आपला समोरचा भाग उंची व्यवस्थित येते. बघा, हे बाही आपल्याला 9ची पाहिजे तयार आणि आपण हे 10, हे 10.5 घेतलेलं आहे मी. आपण हे आता असं माप टाकून घेतो, पण नंतर आपण ह्याला जॉईंट लागेल साईडला, ते जॉईंट जोडल्यावर पुन्हा आपण पेपर कटिंग ठेवून व्यवस्थित कटिंग करणार. आता हे सिंपल मी काढणार, 3.5 3.5 दोन्हीकडनं जोडून आकार देऊन घेणार.
मग नंतर जेव्हा अस्तर जोडल्यावर पुन्हा पेपर कटिंग ठेवून ते बाही व्यवस्थित कटिंग करून घेणार. बघा आता आपण हे कटिंग करून घेऊ. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि ब्लाऊजविषयी काही माहिती असेल तर कमेंटही करा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अजून आपण डिझाईनचीही सुरू करणार आहे, तर प्लीज व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि याच्यानंतरचा आपला हा शिवणकामचा व्हिडिओही येईल. आता हे कटिंगचा आहे, पेपर कटिंग आणि अस्तरच्या कटिंगचा केलेला आहे आता आपण हा. आणि याच्यानंतरचा शिवणकामचा व्हिडिओ आपल्याला हा व्हिडिओ नक्की मिळेल. हे बघा आपली ही बाही, हिला नंतर आपण अस्तरलाही जोड देऊ. हे बघा आपल्याला ही तयार 10ची पाहिजे, 10च्या घडीची, तर आपण तिला जोड लावणार. आणि हे नंतर मी मोजते हे आपलं 2.5 आणि वरच्या साईडने 2.25. जेव्हा आपण पेपर ठेवतो तेव्हा थोडं सरकलं जाते, तर गळा रुंदी थोडी पसरट होते. त्याच्यानंतर मी नंतर मापं घेऊन पाठीमागचा गळा कटिंग करून घेते. हे बघा अशा प्रकारे आपली हे 42 मापाचं पेपर कटिंग आणि अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपण साडीचं पीस यावर कटिंग करणार. हे बघा ते यावर आपण अस्तर ठेवून कटिंग करून घेऊ. असे व्यवस्थित ठेवून आपण हे कटिंग करणार. या साईडला मी अस्तर ठेवला आहे. हे आपले जे कटिंग आहे हे आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून सर ठेवायचं. आता बघा मी हे दोनच पार्ट ठेवले, हे कटिंग करून घेते. पिना लावलेले आहे मी, पिना लावल्याने कपडा सरकत नाही आणि कटिंग करायलाही व्यवस्थित जमते.
बघा, आपले साईड पीस ही कटिंग तयार झालेलं आहे. आता आपण हे बाही आपल्याला हे जे 20 घेतलेलं आहे मी असं खोलून, कारण आपल्याला 10ची घडी पाहिजे. आपल्याला साडीचा कपडा तर मिळतो आहे, पण अस्तरला आपल्याला जोड लावायचा आहे. तर आता आपण सध्या ही कटिंग करून घेऊ. जेव्हा जोडल्यावर पुन्हा आपण पेपर कटिंग ठेवून हिला व्यवस्थित मापं टाकून घेऊ. आता आपण हिला अशी कटिंग केलेली आहे. नंतर अस्तर जोडल्यावर आपण पेपर कटिंग ठेवून कटिंग करून घेऊ. हे बघा, एक साईडचं किनार मी काढून घेतलं पाठीमागे लावायला आणि याच्यावर मी आता कटोरी ठेवली, पिना लावून घेतल्या आणि क्रॉसमध्ये ठेवली आणि आता ही कटिंग करून घेऊ. क्रॉसमध्ये ठेवली तर कटोरी व्यवस्थित बसते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे कटोरी पण आपण पीस आणि अस्तर असे जोडून कटिंग करून घेतलं. ही आपली योगपट्टी आणि हा पाठीमागचा भाग, ही बाही आणि ही साईड पीस आणि आपली ही योगपट्टी, ही कटोरी. आता आपण सगळे हे कटिंग केलेलं आहे. आपला नेक्स्ट व्हिडिओ शिवणकामचा असेल.